अक्कलकोट तालुक्यातून अतिशय धक्कादायक बातमी समोर येत असून सलगरचे आरोग्य दूत आलूर गावचे सुपुत्र डॉ.श्रीसतिश मुळजे यांचं अपघाती निधन झालं आहे. सलगर येथील गेल्या 2 दशकापासून सलगर ग्रामस्थांची आरोग्याची दक्षता घेता सेवा करणारे आरोग्यसेवक डॉ.श्रीसतिश मुळजे यांची अपघाती निधन झाल्यामुळे संबंधित परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची बातमी कळताच सलगर गावासह पंचक्रोशीतील नागरिकांवरती शोककळा पसरली आहे. खरं तर ते कालपासून बेपत्ता होते. त्यांचा हा अपघात आहे की कोणी घातपात केला आहे हे अजूनही गुलदस्त्यात असल्यामुळे संबंधित परिसरात संशयाचं वातावरण पसरलं आहे. पुढील तपास अक्कलकोट पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत आहेत. उद्या त्यांच्या गावी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.